गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तडजोड करता येईल का? गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तडजोड झाल्यानंतर पूर्ण FIR रद्द होतो का? का त्या FIRमधील काही कलमांपुरताच FIR रद्द होतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला एक महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा पाहणार आहोत. त्या केसचे नाव आहे प्रशांत प्रकाश रत्नपारखी विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा न्यायनिर्णय 17 नोव्हेंबर 2025ला म्हणजे नुकताच दिलेला आहे. तर या फौजदारी प्रकरणांमधल्या महत्त्वपूर्ण अशा केसबद्दल आपण जाणून घेऊया. एक घटना घडलेली होती नंदुरबार जिल्ह्यातील PG public स्कूलमध्ये आणि ही केस माननीय औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे ही केस चालवण्यात आलेली होती.